नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी आज 19 एप्रिल 2024च्या निमित्तानं आजपासून 15 दिवस म्हणजे 15 डेज परीक्षेसाठी राहिलेले आहेत आणि या संदर्भामध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये जो काही डिप्रेशन, मानसिक स्थिती, त्याचबरोबर अभ्यासाच्या संदर्भामध्ये किती तास अभ्यास करावा, त्याचबरोबर आपल्याकडे येणारे निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह थॉट्स या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. तेच म्हणजे स्ट्रॅटेजी, आजचा जो सब्जेक्ट आहे तो स्ट्रॅटेजी इन 15 डेज. आपल्याला 15 दिवसामध्ये अभ्यास आणि मानसिक आणि शारीरिक बळ मिळण्यासाठी जे काही स्ट्रॅटेजी करायची आहे त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. बऱ्याच वेळा आता अगदी परीक्षा जवळ येईल तसं तसं आपल्या मनामध्ये भीती तयार होणार आहे आणि ह्या भीतीच्या माध्यमातून आपल्या विचारामध्ये निगेटिव्ह विचार किंवा निगेटिव्ह किंवा नकारात्मक विचार आपल्यासोबत येणार आहे. त्याला आपण निगेटिव्ह थॉट्स म्हणतो आणि निगेटिव्ह थॉट्स जे असतात ते आपल्याकडे 100 पैकी एक निगेटिव्ह थॉट्स सुद्धा 99 पॉझिटिव्ह थॉट्सला अगदी नष्ट करू शकतो. उदाहरणार्थ एखाद्या आंब्याच्या पूर्ण करंडीमध्ये एखादा जर समजा डाग लागलेला आंबा असेल तर तो बाकीच्या 99 आंब्याला सुद्धा डाग लावत असतो, परंतु वास्तविक बाकीचे 99 आंबे चांगल्या स्थितीत असून सुद्धा एका आंब्याला ते सुधरवू शकत नाही. त्यामुळे निगेटिव्ह थॉट्स सध्याच्या मितीला आणू नका. खूप वेळा काय होतं की एखाद्या रणांगणामध्ये आपण युद्धाच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस आपण डोक्यामध्ये कन्सेप्ट ठेवून जातो आणि काही स्टेजमध्ये आपल्याला काहीतरी थोडंसं निगेटिव्ह मार्क्स वगैरे मॉक टेस्टवरले दिसायला लागतात, त्यावेळेस आपण आपलं निशाण खाली घेतो आणि युद्धातून माघार घ्यायला लागतो. आणि त्यावेळेस तशाच प्रकारचे काही मित्र आपल्याला भेटत असतात आणि ते आपल्याला आपण ड्रॉप घेऊया किंवा गॅप घेऊया किंवा पुढल्या वर्षी परीक्षा देऊया, रिपीट करूया या संदर्भामध्ये गायडन्स करत असतात. अशा विद्यार्थी किंवा काही कोचिंग क्लासेस सुद्धा असतात की त्यांच्या मनामध्ये बऱ्याच वेळा 100 मार्क्स पडतात, तुम्हाला 200 मार्क्स पडतात, 300 मार्क्स पडतात, तुम्हाला आता काहीही शक्य नाही, आता फक्त आणि फक्त रिपीट करावं लागेल, हाच विचार तुमच्या मनामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करत असतात. कारण तुमच्यापैकी असणारे जे सर्व विद्यार्थी आहेत ते सर्व विद्यार्थी कोचिंग क्लासला तुमच्या पुढच्या वर्षी तेच विद्यार्थी तुम्हाला नवीन फीस भरून आपल्याला मिळू शकतात. त्यामुळं रिपीट करण्यासाठी अगदी 500 मार्क येत असतील तरी सुद्धा रिपीट करा अशा प्रकारचे सांगणारे कोचिंग क्लासेस आपल्या समोर उपलब्ध महाराष्ट्र आणि भारत देशभर आहेत. अशा रिपीटचा विचार सध्याच्या मितीला डोक्यामध्ये घेऊ नका. परीक्षा झाल्यानंतर रिपीट कोणी का, कशी आणि कधी करावी आणि कशासाठी करावी आणि पुढे काय टार्गेट असायला पाहिजे आणि त्याची व्यूहरचना ही अगदी परीक्षा दिलेल्या या वर्षीपासून पुढच्या वर्षीपर्यंतच्या 365 दिवसामध्ये कशी असायला पाहिजे त्या संदर्भात मी तुम्हाला अगदी योग्य पद्धतीनं कसं करायला पाहिजे त्याबद्दल मी मार्गदर्शन करणार आहे.
परंतु बऱ्याच वेळा आपण आत्ता ह्या 15 दिवसामध्ये अभ्यास करत असतो आणि आपल्या डोक्यामध्ये विचार येत असतात, त्यामुळे नुसतं वाचत असतो आणि NCERT किंवा आपले नोट्स वाचत असतो आणि आपलं मन इकडे तिकडे भरकटत असतं, मग ते वाचून उपयोगच नाही. खूप वेळा 4 पानं वाचल्याने त्याच्यामध्ये डोक्यात काय घेतलं असं वाटलं तर कदाचित आपलं माइंड जे आहे ते एकदम फ्रेश नाही आहे, त्याच्यात विचारांचं गाऊर आहे असं त्याचा अर्थ होतो. तर त्यावेळेस शांत बसा, कुठेतरी बाहेर फिरून या किंवा छानपैकी झोप घ्या आणि रिलॅक्स व्हा आणि थोडंसं काहीतरी डान्स करा, थोडंसं म्युझिक ऐका आणि नंतर फ्रेश व्हा, आंघोळ करा, थोडासा व्यायाम करा, प्राणायाम करा आणि परत अभ्यासाला लागा, की जेणेकरून आपलं माइंड अगदी फळा एखाद्या फळ्यावरती आपण काही लिहित असेल तर ते लिहून पुसूनच परत त्याच्यावरती काहीतरी लिहिता येतं. त्यामुळे आपलं माइंड फ्रेश करा आणि परतच अभ्यास किंवा वाचन करायला लागा. नाहीतर आपण वाचन करत असलं आणि आपण समजा आपलं मन इकडे तिकडे भरकटत असेल तर 100% अभ्यास होणार नाही आणि तुमचा वेळ वायफळ जाईल. दिवसा झोपायला नाही पाहिजे माझं म्हणणं आहे, कारण या दिवसा झोपामुळे तुमच्या शरीरामध्ये क्लेद निर्माण होतो आणि त्यामुळे तुमच्या मानसिकवरती कव्हर होतं आणि तमाचं साम्राज्य होतं. त्यामुळे दिवसा झोपू नका, रात्री अगदी 6 ते 8 तास झोप घ्यायला पाहिजे. आत्ता सध्याच्या विचाराला डोक्यामध्ये गॅप घेण्याचा किंवा रिपीट करण्याचा कसलाही डोक्यात विचार आणू नका. घाबरायला पाहिजे, परंतु कॉन्फिडन्समध्ये बिल्ड करण्यासाठी घाबरायला पाहिजे, परंतु आपण खचून जाण्यासाठी घाबरायला नाही पाहिजे. घाबरण्याचे 2 प्रकार आहेत. एक तर घाबरून अभ्यासाला आपण जोमाने लागणे आणि भीती वाटल्यामुळे आपल्या शरीरामध्ये डिप्रेशन निर्माण होणे. तर सध्याच्या भीतीला डिप्रेशन होण्याचं काही कारण नाही. 15 दिवसामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीचे स्ट्रॅटेजी आपल्या समोर ठेवायची आहे. प्रेशर घेऊ नका अभ्यासाचं, डिप्रेशनमध्ये जाऊ नका. त्याचबरोबर फिअर किंवा भीती आपण ज्याला म्हणतो त्याच्या आरी जाऊ नका. भीती वाटली तर पुढे जिंकण्याची उमेद ठेवा. कोशिश करने वालों की हार नहीं होती. हरिवंशराय बच्चन आपल्याला पाठीमागच्या कवितेमध्ये सांगितलं की खूप वेळा प्रयत्न करून एखादी मुंगी सुद्धा मोठा पहाड पार करत असते. त्यामुळे आपल्याकडे जी असणारी कुवत आहे ती आपण बळकट बनवण्याचा प्रयत्न करा आणि मॅक्झिमम प्रयत्नाचा पराकाष्ठा तुम्ही 4 मे 2024 पर्यंत कसल्याही प्रकारचं कसल्याही ड्रॉपरचा रिपीटचा विचार डोक्यात आणू नका. डिप्रेशन, प्रेशरचा, फिअरचा विचार आणून आपल्या मनामध्ये उमेद नाउमेद करू देऊ नका. Every time is your time. प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण, प्रत्येक वेळ तुमचा असतो. त्याच संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करा. खूप चांगली संधी आहे. या संधीच्या निमित्ताने या 15 दिवसामध्ये वेळेचं नियोजन करा. कमीत कमी कमीत कमी 2 तास, दर 4 तासाच्या गणिक 2 तास NCERT वाचा.
आता इथून पुढे राहिलेल्या 15 दिवसामध्ये कमीत कमी 10 तरी मॉक टेस्ट दिल्या गेल्या पाहिजे. मॉक टेस्टमध्ये सुद्धा फक्त एकाच कोचिंग क्लासेसचे देऊ नका, वेगवेगळ्या कोचिंग क्लासेसचे सुद्धा तुम्ही मॉक टेस्ट द्यायला पाहिजे. सकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान उठलं पाहिजे. त्याला ब्राह्म मुहूर्त म्हटलंय किंवा प्रातःकाल असं म्हटलंय. ह्या सर्व प्रातःविधी उरकल्यानंतर 1 तासापासून जे सुरू करायचे ते दिवसभराचं 14 ते 16 तासाचं शेड्यूल आपल्याला करायचं. गेल्या 2 वर्षामध्ये आपण दरम्यान 10 तासापर्यंत अभ्यास करत असलो तर आता 14 ते 16 तास अभ्यास करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. जेवणामध्ये सुद्धा अगदी 40 ते 35% जेवण करा की ज्याच्यामुळे लगेच झोप लागेल अशा प्रकारची गोष्ट विचार डोक्यात घेऊ नका. मला 100 मार्क्स येत आहेत तर मला 500 मार्क्स येऊ शकतात का, तर ते 100% पॉसिबल नाही. म्हणून खचून जाऊ नका, काही काळजी करू नका. प्रयत्नाची पराकाष्ठा 4 मे पर्यंत सोडू नका. निगेटिव्ह विचार येऊ देऊ नका. आपण 5 मे नंतर काय करायचं ते ठरवूया. 500 मार्क्स पडत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 10% इथून पुढे 15 दिवसामध्ये ग्रोथ होऊ शकते. 550 किंवा 500 ते 550 पर्यंत 10% ग्रोथ येऊ शकते. 600च्या वरती मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा 5% ग्रोथ येऊ शकते. 450 एवढे मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना कमीत कमी 70 ते 90 मार्क्स वाढू शकतात. 300 मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना 100 ते 125, 150 पर्यंत मार्क्स स्कोअरमध्ये ग्रो करता येऊ शकतो. जे इलिजिबलच होत नाहीत अशा विद्यार्थ्यांना 15 दिवस सुद्धा इलिजिबल होण्यासाठी पुरेसे आहेत. <clears throat> ॲव्हरेजली सध्या वेगवेगळ्या ट्युशन्सचे 10 तरी मॉक टेस्ट द्यायला पाहिजे. टार्गेट आपल्या मॉक टेस्टवरती किंवा फुल सिलेबस टेस्टवरती द्या. टेस्ट अनालिसिसकडे द्या. चॅप्टर जे काही ओमिट करायचे ते आताच ठरवून ओमिट करून टाका आणि होईल असं कॉन्फिडन्स वाटत असेल तर ते तुम्ही पहा, कारण 1-2 चॅप्टर ओमिट करून सुद्धा आपल्याला 550-600 मार्क पडू शकतात. प्रत्येक विषयातले चारही विषयातले 1 किंवा 2-3 चॅप्टर ओमिट करून बाकीच्यावरून सुद्धा म्हणजे संपूर्ण 4-5 चॅप्टर जरी तुम्ही ओमिट केलेले असेल, म्हणजे एकंदरीत 5% सिलेबस तुम्ही ओमिट केलेला असेल, म्हणजे तुम्ही बाजूला काढला, म्हणजे तुम्ही ऑप्शनला टाकला, तरी सुद्धा तुम्हाला 550 ते 600 मार्क्स पडू शकतात. रिलॅक्स होऊ नका, हार्डवर्ककडे लक्ष द्या, टाइम मॅनेजमेंटकडे लक्ष द्या. दिवसा झोपू नका, रात्री 6 ते 8 तास झोपा. अभ्यास कमीत कमी 2 वर्ष आपण 10 तास केलेला आहे, आता आपण 14 तासाच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करा. लास्ट 10 वर्षाचे पेपर पहा. 2020 मध्ये सोपा पेपर होता, 2023 मध्ये सुद्धा पेपर सोपा होता, 2021 आणि 22 मध्ये पेपर थोडासा टफ साईडनं होता आणि 2019 पर्यंत मात्र सर्व पेपर टफ होते. त्यामुळं 2023 नंतर आता 2024चा एक विचार असा येतो की 100% हा पेपर थोडासा टफ साईडनं असेल, किंवा एखाद्या वेळेस हा जो सध्याचा इलेक्शनचा माहोल आहे त्यामध्ये तरुणांमध्ये एखादी रोषणाई मिळण्यासाठी किंवा त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्ड होण्यासाठी सुद्धा नीट UG 2024चा वास्तविक पाहता IIT किंवा JEEची जे एक्झाम झाल्या त्या पेपर थोड्या इझी साईडनं होत्या. वास्तविक बाकीचे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जे सध्या चालू आहेत ते सुद्धा थोडेसे इझी साईडनं चालू आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की कदाचित सेंट्रल लेवलवरती हा सुद्धा पेपर इझी येऊ शकतो. आला तरी सुद्धा तुमचा स्कोअर जास्तीत जास्त व्हायला पाहिजे. NCERT concentrate करा. NCERTच्या समरीमधून जवळपास 20% प्रश्न येत असतात. दुसरी गोष्ट, जे काही NCERTने छोटे छोटे टॉपिकसुद्धा तुम्ही दुर्लक्ष करू नका. बऱ्याच वेळा आता सध्याच्या मितीला यूट्यूबवरती खूप सारी गोष्टी ऐकायला मिळतात की कट ऑफचा, कॉलेजच्या संदर्भात, फी स्ट्रक्चरच्या संदर्भात व्हिडिओ इतर काही येत असतील तर ते तुम्ही पाहू नका. आता सध्या वेळ नाही येतो. आता only concentration on your study. कॉलेजचा अभ्यास किंवा कॉलेजचा स्टडी किंवा कॉलेजचं काउन्सिलिंगमधील प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण आम्ही येऊ देणार नाही. तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून देईल. सध्या तसल्या प्रकारचे कसलेही मार्क्स किंवा काय मिळाले काय होईल याच्यासाठी खूप सारा वेळ असतो, त्यावेळेस आपण डिसिजन घेऊया. सध्या तसले व्हिडिओ पाहू नका, मोटिवेशन्स पहा, अभ्यासाकडे लक्ष द्या, नोट्सकडे लक्ष द्या, प्रॅक्टिसकडे लक्ष द्या, मोस्ट ॲक्युरसीकडे लक्ष द्या, टाइम मॅनेजमेंटकडे लक्ष द्या, स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्या, मानसिक कंडिशन ढळू देऊ नका. पालकांनी सांगितलेले सर्व इन्स्ट्रक्शन्स किंवा टीचर्सनी सांगितलेले इन्स्ट्रक्शन पाळण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपली हितचिंतक कोण आहे हे पण लक्षात ठेवा. काही शत्रू पण असतात आपले की जे आपल्याला रिपीट करा म्हणतात, ड्रॉप करा म्हणतात, त्यांच्याकडे थोडं सध्या 15 दिवस दुर्लक्ष करा. बाबा तू थोडं थांब, मला आता तुझ्याकडे वेळ द्यायला वेळ नाही आहे असं म्हणून तुम्ही तो वेळ मारून न्या. 100% विजय तुमचाच आहे. तुम्ही खूप छान प्रयत्न केलाय, मला माहीत आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना आता 350 मार्क पडतायत म्हणजे खूप वाईट झालंय असं नाही. तुम्ही खूप छान प्रयत्न केलाय, आपलं बेस्ट ऑफ the best देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आता इथून पुढे काहीच होणार नाही असं समजू नका. नीटसारखा छोटा पेपर माझ्या आयुष्यातला एक टप्पा आहे आणि छोटीशी पायरी आहे आणि ती पायरी मी सहज पार करेल अशा प्रकारचा कॉन्फिडन्स तुमच्या मनात बाळगा आणि पुढे चला. 100% यश आपल्या हातात आहे, आम्ही तुमच्यासोबत आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉन्फिडन्समध्ये लूज पडण्यास वेळ जातोय असं म्हणजे आता सध्या लूज पडतायत असं वाटतंय, डिप्रेशनमध्ये जातात, अशा विद्यार्थ्यांसाठी नवी उभारी, नवी भरारी घेण्याचा आकांक्षा आपल्या डोक्यामध्ये ठेवा आणि आपल्याकडे जे काय ईगल आहेत आपल्याला जागा करा आणि 100% यशावरती आपलं नाव कोरायला पाहिजे असं मी या निमित्तानं तुम्हाला आत्मविश्वास देऊन आजचा व्हिडिओ संपवतो. आणि सर्व विद्यार्थी आणि पालकांना पुढील 14 दिवसासाठी, 15 दिवसासाठी अभ्यासासाठी परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला चांगलं सुबुद्धी सुचो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.